नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांआधी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. त्यामुळे जर मोठा सेना आणि मनसेची युती झाली तर इतर पक्षांसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या प्रमाणात इनकमिंग आउटगोईंग पाहायला मिळू शकतं. आता शिंदे सेनेचे आमदार ठाकरेंकडे परतणार असल्याचा खळबळजनक दावा अजित पवार गटाचे कर्जत कधी नेते सुधाकर घारे यांनी केला आहे. तीन वर्षांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासहित शिवसेनेतून बाहेर पडलेले कर्जत खालापूर शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे लवकरच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे परतणार असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कर्जत कधी मधील नेते आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केल्याने रायगड जिल्ह्यातील राजकीय वर्तुळातच एकच खळबळ उडाली आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये असलेला घटक पक्ष शिवसेना याला मोठ्या प्रमाणात खिंडार पडत तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाशी युती करीत ते मुख्यमंत्री झाले. त्यानंतर शिवसेना पक्षात दोन गट पडले गेले. एकनाथ शिंदे यांच्यासोबत विद्यमान मंत्री भरत गोगावले यांच्यासहित अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी आणि कर्जत खालापूर आमदार महेंद्र थोरवे यांची मोलाची साथ लाभली आहे. पाकिस्तानची सं संशयित बोट आळली, सुरक्षा यंत्रणा आणि पोलिसांच्या सतर्कतेचा धोका टळला. राष्ट्रीय सैनिकांच्या शैक्षणिक धोरणाचे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्र सरकारने स्वीकारले आहे. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाने एप्रिल महिन्यात पहिलीपासून हिंदी भाषा विषय अनिवार्य करण्याचा निर्णय जाहीर केला होता. याला कडाडून वाढता विरोध आणि संभाव्य मोर्चे तसेच निदर्शने लक्षात घेऊन हा मोठा निर्णय घेण्यात आला होता. रेवदंडाजवळ कोर कोरलई समुद्रात दिसली एक संशयित बोट, पाकिस्तानची खूण, संपूर्ण यंत्रणा अलर्टवर. पाच जुलै रोजी ठाकरे बंधूंकडून हिंदी सक्तीविरोधी मोर्चा काढण्याची घोषणा करण्यात आली होती. त्याआधीच सरकारने यावर पुनर्विचार करत निर्णय रद्द केल्याची घोषणा केली होती. महाराष्ट्र राज्यात पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा शासन आदेश सरकारने मागे घेतल्यानंतर पाच जुलै रोजी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दोन ठाकरे बंधूंच्या नेतृत्वाखाली एकत्र विजयी मेळावा पार पडला होता. या विजयी मेळाव्यात तब्बल दोन दशकानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे या दोन ठाकरे बंधू एकत्रित व्यासपीठावर आले होते.